नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर मित्रांनो बघा, तलाठी भरती 2025-26 संदर्भात अतिशय महत्त्वाची अनाऊन्समेंट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अतिशय महत्त्वाची माहिती बघा, तलाठी भरती या ठिकाणी 2 ते 3 वर्षामध्ये निघत असते. लास्ट टाईम 2023मध्ये तलाठीची भरती आलेली होती. तब्बल 4066 जागांसाठी ती भरती होती आणि त्यामध्ये खूप साऱ्या मुलांचे सिलेक्शन देखील झालेले आहे. आपल्या चॅनलवर सबस्क्राईब असलेल्या खूप साऱ्या मुलांनी त्यावेळी सिलेक्शन घेतले होते आणि ज्यांना ज्यांना आपण मार्गदर्शन केले त्यांनी या ठिकाणी पोस्टिंग देखील त्यांची झालेली आहे आणि चांगल्या पगारावर ते कार्यरत देखील आहे. तर बघा, यावर्षी जी भरती देखील निघणार आहे तब्बल 1700 जागांसाठी. आणि बघा, तलाठीचा पेपर जो आहे तो असा पेपर असतो की सर्व कोणी ह्या पेपरला टार्गेट करत असतात. तर यावर्षी 1700 जागांची भरती निघणार आहे. आणि बघा, तलाठीचे वारे आता तेज झालेले आहे. या महिन्यातच बघा तलाठीची भरती जी आहे ती निघणार आहे. आणि एकदा का याची नोटिफिकेशन जारी झाली की सर्व कोणी याच्या प्रिपरेशनमध्ये लागून जातात आणि त्यामध्ये थोडे कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही मागे होऊन जातात. बघा, यावेळेस जर तुम्ही आतापासून अभ्यास चालू केला तर तुम्ही नक्कीच तलाठी भरती क्रॅक करू शकता. त्यासाठी बघा, तुमच्यासाठी महत्त्वाची ऑफर आणि अनाऊन्समेंट मी काढलेली आहे. तर बघा, यामध्ये फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये तुम्हाला तलाठीच्या संदर्भात सर्व काही या ठिकाणी जे काही आवश्यक PDF आहे ते तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये. तर चला तुम्हाला दाखवून देतो की काय काय तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी सर्व काही मिळणार आहे. बघा, GKचं सर्व काही सिलेबस, त्यानंतर मराठी, इंग्लिश वगैरे आणि गणित बुद्धिमत्ता सर्व काही मार्गदर्शन तुम्हाला फक्त आणि फक्त 100 रुपयात मिळणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी घ्यायचे असेल तर आजच्या आज बघा, आज आणि उद्या फक्त 2च दिवस ही ऑफर ठेवण्यात आलेली आहे. यानंतर तुम्हाला ही ऑफर मिळणार नाही. बघा मित्रांनो, फक्त आणि फक्त या 2 दिवसासाठी 100 रुपयामध्ये ऑफर ठेवण्यात आली आहे. तर जर तुम्हाला ही ऑफर घ्यायची असेल बघा, या ठिकाणी सर्व काही PDF तुम्हाला मिळणार आहे. आणि हे PDF जर तुम्ही वाचले तर तलाठी भरतीमध्ये तुमचं सिलेक्शन 100% फिक्स आहे आणि आपण मार्गदर्शनसुद्धा त्यांना करणार आहोत. तर जर तुम्हाला हा PDF घ्यायचा असेल तर बघा, डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलेला आहे, त्यावर जाऊन तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे की तलाठी ऑफरमध्ये तुम्हाला या ठिकाणी PDF course घ्यायचा आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दाखवून देतो. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला 9284307184 या नंबरवर सिम्पली मेसेज करून 100 रुपयेवाला तुम्हाला PDF course हवा आहे, बस इतके टाईप करायचे आहे. त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच सर्व काही PDF provide करण्यात येणार आहे. जे PDF जर तुम्ही वाचले तर तुमचं सिलेक्शन हे 100% तलाठीमध्ये फिक्स आहे. तर बघा, ज्यांना ज्यांना लवकरात लवकर घ्यायचं आहे त्यांनी या 2 दिवसामध्ये घेऊन टाका. नंतर याची प्राईस जी आहे ती 200 रुपयाच्या वरती होणार आहे. तर चला, जशी काही अपडेट येणार आहे तसे तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्व काही माहीत पडणार आहे. तर तलाठीचा आपला टेलिग्रामचा ग्रुप देखील आहे, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यालासुद्धा जॉईन करून घ्या. ज्या काही महत्त्वाचे अपडेट येत असतात ते त्याच्यावर तुम्हाला बघायला मिळत असते. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.